अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे आपला तो म्हणजेच की स्थावर जंगम इस्टेट जर तुम्ही खरेदी करत असाल म्हणजेच काय, तर स्थावर जंगम इस्टेट म्हणजे काय, तर घर, शेती, प्लॉट, दुकान जे काही तुम्हाला खरेदी करायचं आहे किंवा तुमच्याकडे ती आहे पण तुम्हाला विकायची आहे, म्हणजे खरेदी विक्रीसाठी जर तुम्ही प्रयत्न करत आहात पण तुम्हाला मनासारखी तुमची खरेदी विक्री होत नाही आहे स्थावर जंगम इस्टेटीची. आणि तर कसं असतं, खूप लोकांना मनासारखं घर पाहिजे असतं पण ते भेटत नाही. तसं प्लॉट असेल किंवा तुम्हाला समजा रो हाऊस असेल किंवा फ्लॅट असेल, तर जो मनासारखा पाहिजे आहे, तुम्ही जसं स्वप्न रंगवलं आहे एका घराचं, सुंदर घराचं, ते तसं तुम्हाला भेटत नाही आहे, त्यासाठी प्रयत्न करत आहात. किंवा तुम्हाला शेती खरेदी करायची आहे किंवा शेती विकायची आहे पण योग्य तो भाव मिळत नाही आहे, मनासारखी खरेदी म्हणजे विक्री किंवा खरेदी होत नाही आहे. त्याचबरोबर दुकान घ्यायचं असेल, एखादा व्यवसाय तुम्हाला टाकायचा आहे, व्यवसाय चालू करायचा आहे किंवा कारखान्यासाठी तुम्ही जागा बघत आहात, मोठा उद्योगधंदा तुम्हाला पसरवायचा आहे पण तुम्हाला पाहिजे तशी ती जागा भेटत नाही आहे, त्यासाठी ती गोष्ट करण्यासाठी किंवा एखादा प्लॉट भेटत नाही आहे मनासारखा, तर या सगळ्या गोष्टी म्हणजे स्थावर जंगम इस्टेट मनासारखी खरेदी आणि विक्रीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आपल्या स्वामी समर्थ मार्गातील अतिशय प्रभावी अशी सेवा घेऊन आलेली आहे, उपाय घेऊन आलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये, जो प्रत्येकाला उपयोगी पडेल. कारण की कसं आहे, स्थावर जंगम इस्टेट म्हणजे घर, शेती, प्लॉट, दुकान हे आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्ती कधी ना कधीतरी खरेदी करत असतं किंवा विकत असतं किंवा विक्री करत असतं, पण त्याला पाहिजे तसा योग्य भाव किंवा पाहिजे तशी मनासारखी जागा असेल किंवा वास्तू असेल ती भेटत नाही. कुठेतरी थोडंफार मन मारून थोडंफार ॲडजस्टमेंट करून ते काहीतरी गोष्टी कराव्या लागतात. पण या सेवेमुळे तुम्हाला काय होईल, जी सेवा तुम्हाला आज मी सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे, त्या उपायाने काय होईल की तुमची मनासारखी खरेदी विक्री त्या जागेची होणार आहे, मनासारखी तुमची ती गोष्ट तुम्हाला मिळणार आहे स्थावर जंगम इस्टेट. तर अशा प्रकारे ती कशी करायची सेवा काय आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय साधी सोपी अशी सेवा उपाय करायचा आहे, तो कसा करावा यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्ती आपण माझ्यापासून तुमच्यापर्यंत कधी ना कधीतरी घर खरेदी करतं किंवा एखादा प्लॉट असेल किंवा एखादा प्लॉट पाहिजे आहे घर बांधण्यासाठी, शेती घ्यायची आहे किंवा तुम्हाला रो हाऊस असेल, कारखान्यासाठी जमीन बघायची आहे व्यवसाय वाढवण्यासाठी, किंवा दुकान खरेदी करायचं आहे, मनासारखं दुकान मिळत नाही आहे, एखाद्या चांगल्या स्पॉटला दुकान पाहिजे असतं किंवा एखादं दुकान म्हणजे मनामध्ये एखादी जागा किंवा दुकान किंवा प्लॉट भरलेलं असतं की नाही मला तेच पाहिजे आहे पण ते भेटत नाही आहे, मध्ये मध्ये अडथळे येतात काही काही खरेदी विक्रीमध्ये. तर हे सगळ्या गोष्टींवरती एकच रामबाण उपाय किंवा एकच सेवा तुम्हाला घेऊन आली आहे, ती म्हणजेच काय, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की तुम्हाला ज्यांना कोणाला या गोष्टीमध्ये म्हणजे या गोष्टी करायच्या आहेत, स्थावर जंगम इस्टेट खरेदी विक्री, त्यांनी आवर्जून मी सांगेल की आधी घरामध्ये आपल्या नित्यसेवा चालू करा. स्वामींची नित्यसेवा ही चालू झालीच पाहिजे. 3 माळ म्हणजे 3 अध्याय श्री स्वामीचे सारामृताचे रोज अध्याय वाचायचे आहेत. त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप झालाच पाहिजे. एक माळ करू का नाही, 11 माळी झाल्याच पाहिजे. पंचमहायज्ञ 5 गोष्टी करायच्या आहेत रोज, जेणे पितरांचा पण आशीर्वाद आपल्या सोबत राहतो आपल्या प्रत्येक शुभ कार्यामध्ये, आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये. त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे गायत्री मंत्राची एक माळ नित्यसेवेमध्ये, या सगळ्या गोष्टी आणि परान्नवर्ज्य या सगळ्या गोष्टी रोज झाल्याच पाहिजे घरामध्ये. याला नित्यसेवा म्हणतात. कारण की असं म्हणतात आपले परमपूज्य gurumauli दरवेळेस की तुमची ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत त्या तुम्हाला मोठमोठ्या सेवा पारायण हातामध्ये घेण्या अगोदर किंवा त्याचा संकल्प करण्या अगोदर जर तुम्ही रोज खंड न पडता नित्य नियमाने जर रोजची नित्यसेवा करत असाल तर तुम्हाला कुठल्याच गोष्टी, कुठलीच समस्या तुमची येणार नाही आयुष्यामध्ये. 99% प्रश्न जे आहेत तुमचे, समस्या, अडचणी या तुमच्या नित्यसेवेनेच दूर होतात. म्हणून सांगते आहे की नित्यसेवा अखंडपणे चालू ठेवा. कारण की तुम्ही जर एखाद्या प्रश्नावर जरी सेवा घेतली, केंद्रातून घ्या किंवा कुठूनही घ्या, की आम्ही एखादा उपाय तुम्हाला सांगतो कधी समस्येवरती किंवा तोडगा सांगतो, सेवा सांगतो, त्यावेळेस डायरेक्ट ती सेवा करायची नाही त्या समस्यांवरती, तर ती सेवा चालू ठेवायची, ते उपाय करायचेच आहे, पण त्याच्या जोडीला नित्यसेवा अखंडपणे चालू ठेवायची आहे. पंचमहायज्ञ त्या जोडीला अखंडपणे चालू ठेवायचं आहे. वर्षाला एकदा तरी मान सन्मान कुलदेवी कुलदेवतांचा आपल्यातून झालाच पाहिजे त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन. ह्या गोष्टी त्याच्या जोडीला करायच्याच आहेत, मगच ते प्रभावी उपाय किंवा म्हणजे तोडगे असेल किंवा सेवा असेल किंवा पारायण असेल त्याची फळप्राप्ती ही लवकर तात्काळ होत असते. कारण की तुम्ही तोडग्याच्याच मागे लागले फक्त तर त्याची काहीच तुम्हाला फळप्राप्ती होणार नाही. मग तुम्ही कंटाळून कंटाळून अक्षरशः आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगताल की ताई आम्हाला त्याचा फरकच पडला नाही त्या सेवेचा. तर म्हणून सांगते की ह्या चुका घडतात, म्हणून अर्धवट माहिती घेऊ नका. नित्यसेवे आधी करायची आहे, त्याला प्राधान्य आधी द्यायचं आहे नित्यसेवेला, पंचमहायज्ञाला आणि जे काही तुम्हाला सांगितलं कुळाचार, कुळधर्म, पितरांची सेवा ह्याला आधी महत्त्व द्यायचं आणि त्यानंतर जे जोडीला मग जे काही आपल्या प्रश्नावर समस्या, तोडगे, उपाय जे असेल ते त्याच्या जोडीला करायचे असतात, तरच ती सेवा तात्काळ अनुभवाला येत असते, अनुभव म्हणजे सिद्धीला प्राप्त होत असते, लगेच त्याचा आपल्याला म्हणजे प्रचिती त्या सेवेची येत असते. तर अशा प्रकारे आता तुम्हाला सेवा काय करायची आहे स्थावर जंगम इस्टेटीच्या खरेदी विक्रीसाठी. तर सर्वप्रथम तुम्ही नित्यसेवेची ही जी पोथी आहे ती आवर्जून घेऊन या. अजूनही सांगते, ज्यांनी आणली नाही आहे त्यांनी आवर्जून आणा. dindori स्वामी समर्थ केंद्राच्या स्टॉलवर तुम्हाला भेटून जाईल ही पोथी. तर आता तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आता तुम्हाला माहिती आहे की बा आपली जी काही भूमी आहे ही सीता माते म्हणजे सीता मातेलाच आपण अर्पण आहे अशी असं म्हणतो. कारण की कसं आहे, ज्या वेळेस म्हणजे भारतीय जीवनात समरस झालेले सीतेसारखे रत्न नाही. आता मी थोडक्यात तुम्हाला सुरुवातीला जी काही आपली भूमी आहे, ज्या भूमीवर आपण शेती असेल, प्लॉट असेल, खरेदी विक्री म्हणजे जे काही आपलं बंगला असेल, बिल्डिंग असेल, जे काही आपण करतो आहे या भूमीवरती आपण उभं करतो आहे, त्या भूमीबद्दल थोडी तरी माहिती आपल्याला पाहिजे आहे. कारण की भूमी सुद्धा ही आपली जी काही जमीन आहे ती सुद्धा एक देवता आहे, त्याला सीता मातेला ती समर्पित आहे असं म्हटलं जातं. त्यामुळेच असं म्हटलं जातं की प्रत्यक्ष लक्ष्मीने भगवान विष्णूंच्या बरोबर पाताळातून वर येऊन पृथ्वी दुभंगून हा अवतार घेतलेला आहे. कोणता? तर सीता मातेचा. जातानाही म्हणजेच ज्यावेळेस सीता मातेने ज्यावेळेस ती गेली त्यावेळेस ती कशी गेली तर धरती दुभंगून गेली होती, जमीन दुभंगून ती त्यामध्ये सामावलेली होती. त्यामुळे जातानाही पृथ्वी दुभंगूनच अवतार समाप्ती केलेली आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या पराक्रमी अवतारात अनुसूयेनंतर एक आगळे वेगळे असे हे रूप लक्ष्मीने धारण करून सर्व विश्वाला सतत आदर्शभूत असे चिरंतन व शाश्वत प्रतिकात्मक रूप धारण केलेले आहे. आता तुम्हाला माहिती आहे का की भारताच्या सर्व भूमीची म्हणजे सर्व जमिनीची, सर्व भूमीची मालकीन कोण आहे? ऋषिकन्या, जी ऋषिकन्या होती, रामाची पत्नी होती, रावणाची बंदिवान होती, एकदा नव्हे दोनदा वनवास जिने भोगला, त्याचबरोबर आनंदापेक्षा दुःख व लोकापवाद यांना तोंड देण्यात आयुष्य घालविले. फार थोडे दिवस ती महाराणी होती व जास्त काळ तिने वनवास सोसला. सुखापेक्षा अनंतपटीने दुःख भोगणारी व या दुःखातही प्रभू रामचंद्राच्या उज्ज्वलतेचे सतत चिंतन करणारी, व्यासांनी द्रौपदीचे केलेले वर्णन व वाल्मिकीने सीतेचे केलेले वर्णन या सीतेची कर्तबगारी अधिक आहे. म्हणून तुम्हाला सांगते की ही जी आपली भूमी आहे ती सीता मातेला समर्पित आहे. त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की ज्या वेळेस म्हणजे ज्या भूमीतून सीतामाई आल्या आणि त्याच भूमीत त्या परत गेल्या, या त्यामुळे साक्षात लक्ष्मीने हे दिव्य केलेले आहे. त्यामुळे या भूमीला भारत भूमी असे म्हणतात. म्हणून सांगते की म्हणजे भारत भूमी म्हणजे सीतेची भूमी असं म्हटलं जातं या भूमीला सर्व. त्याचबरोबर आपणास माहिती आहे की ज्यावेळेस आपण एखादी बघा म्हणजे काही पण आपलं म्हणजे काम चालू असेल भूमीवरती, म्हणजे तुमचं प्लॉटिंग असेल किंवा तुम्ही बिल्डिंग बांधा, बंगला बांधा किंवा एखादं काहीतरी तुम्ही कारखाना उद्योगधंदा उभा करत आहात एखाद्या जमिनीवर, त्यावेळेस सुरुवातीला काय करतो आपण? भूमिपूजन करतो. ते त्यासाठीच भूमिपूजन करणे किंवा तिथे म्हणतात ना की पायाभरणी करणे किंवा तिथे पाया खोदणे, आणि पाया खोदून ज्यावेळेस सीता मातेला आपण तिथे म्हणजे सगळ्या गोष्टी आपण समर्पित करतो, पंचोपचार पूजा करतो, त्याच्यामुळेच म्हणते की पायाभरणी करणे, नंतर त्याचबरोबर पाया खोदणे, भूमिपूजन करणे, ह्या जर गोष्टी तुम्ही एखादी गोष्ट किंवा एखादी जमिनीवर भूमीवर जागा उभा करण्या अगोदर किंवा कुठलीही गोष्ट स्थावर जंगम इस्टेट उभी करण्याआधी किंवा शेती सुद्धा पिकवण्याच्या अगोदर सुद्धा शेतकरी आधी भूमीची पूजन करतो आणि मगच सगळ्या गोष्टीला सुरुवात होत असते आणि ते 100% यशस्वी होतात. म्हणूनच या म्हणजे शास्त्र आहे या सगळ्या गोष्टींच्या मागे, म्हणून तुम्हाला थोडक्यात थोडं वाचून सांगितलं मी की याचा म्हणजे भूमी म्हणजे काही साधीसुधी आपली ती जागा नाही आहे, तर ती सीता मातेला समर्पित आहे, म्हणून सीता मातेची ती भूमी म्हणून ओळखलं जातं. म्हणून कुठलीही गोष्ट करताना आधी भूमिपूजन करायला किंवा खोदकाम म्हणजे जे म्हणतो ना पाया भरणे, पाया खोदणे, या गोष्टी करून पूजा करणे गरजेचं असतं. सीता मातेला तिचे जे काही अलंकार आहेत ते समर्पित केले जातात, ते खोदकाम करून खड्डा खोदून एक, आणि त्याचबरोबर तिला जे काही नैवेद्य अर्पण केला जातो आणि त्यानंतरच या सगळ्या गोष्टींना म्हणजे सगळ्या मोठमोठ्या बिल्डिंग उभारणे, सगळ्या गोष्टी मॉल वगैरे सगळ्या उभारणे या गोष्टी होत असतात. बंगला उभारणे, कुठली गोष्ट होत असते. शेतकरी सुद्धा आपलं जे धान पिकवतो त्यावेळेसला अर्ध धान जे आहे ते सुद्धा तो बाजूला काढून ठेवतो, ते म्हणजे सीता मातेसाठी म्हणजेच भूमीसाठी तो बाजूला काढून ठेवतो नैवेद्य म्हणून. तर अशा प्रकारे आपल्यासारख्या भारतासारख्या अतिशय पवित्र अशा भूमीचं पूजन करणाऱ्या या गोष्टी आहेत. तर आता आपल्याला सेवा काय करायची आता महत्त्वपूर्ण जाणून घेऊयात. स्थावर जंगम इस्टेटीसाठी खरेदी विक्रीसाठी महत्त्वपूर्ण सेवा जी म्हणजेच काय, तुम्हाला एक वेळेस भूसुक्तमचं पठण करायचं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं ते म्हणजे काय, नित्य सेवा रोज घरात झाली पाहिजे, त्या गोष्टी करायच्या, त्याच्या जोडीला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत तरच त्या फळाला येतील. भूसुक्त तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट, अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजेच काय, तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे एक वेळेस. नंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ करायची आहे, विष्णू गायत्री मंत्र एक माळ करायची आहे आणि मधुमती मंत्र एक माळ करायचं आहे. तुम्हाला मी तर स्क्रीनवरती तुम्हाला वाटलं असतं देईल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहून देईल काय काय सेवा आहे. पण परत एकदा सांगते, नित्य सेवा करायची आहे, पंचमहायज्ञ रोज करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ह्या ज्या सेवा मी सांगते आहे जागा खरेदी विक्रीसाठी, तर ती सेवा म्हणजे भूसुक्त. तर तुम्हाला कुठे भेटेल भूसुक्त, तुम्ही गुगलला सर्च करा, PDF भेटून जाईल तुम्हाला. नाही भेटलं तर नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे, 134 पान नंबर पेजवरती भूसुक्त दिलेलं आहे, ते तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर श्री सुक्तम सगळ्यांना माहिती आहे, श्री सुक्तम संस्कृत किंवा प्राकृतमध्ये तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, मधुमती मंत्र सुद्धा या नित्यसेवेच्या पोथीत दिलेला आहे. तुम्हाला मी इथे देऊन देईल स्क्रीनवरती तो मधुमती मंत्र. तर मधुमती मंत्र सुद्धा अतिशय प्रभावी आहे. तो मधुमती मंत्र तो सुद्धा तुम्हाला एक माळ करायचा आहे. तो स्थावर जंगम खरेदी विक्रीसाठी अतिशय प्रभावी मानला गेलेला आहे. तो मंत्र तुम्हाला थोडक्यात सांगते मी. ओम ब्रीम मधुमती स्थावर जंगमा कर्षिणी ठ ठ स्वाहा. बघा याच्या मंत्रातच दिलेला आहे स्थावर जंगमा, म्हणून सांगते की या सेवा अतिशय मनोभावे श्रद्धेने करा. आणि सेवा करण्या अगोदर जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तुम्हाला तुमच्या मनासारखी इतके इतके दिवस, तर आवर्जून सांगेल तुम्ही संकल्प करा आधी स्वामींच्या समोर बसून आणि स्वामींना विनंती करा की अशी अशी मला ही स्थावर जंगम इस्टेट घ्यायची आहे किंवा विकायची आहे, त्यासाठी मी ही सेवा चालू करत आहे, नक्कीच मला या माझ्या प्रयत्नांना यश मिळू द्या किंवा जे काही अडथळे येत आहेत, जे काही कामामध्ये अडचणी येतात त्या अडचणी दूर होऊ द्यात आणि माझ्या कामाला यश मिळू द्या, प्रयत्नांना यश मिळू द्या, असं तुम्हाला तिथे संकल्प करून प्रार्थना करू शकता तुम्ही आधी. आणि मग एवढे एवढे दिवस मी ही सेवा करते आहे संकल्प ते सुद्धा करू शकता.
नाही संकल्पित करायची तर जोपर्यंत तुमच्या मनासारखी तुम्हाला भेटत नाही जागा किंवा विक्री होत नाही तुमच्या मनासारखी त्या जागेची, तोपर्यंत ही सेवा चालू ठेवा. अनुभव येणार म्हणजे येणारच, मी शाश्वत देते तुम्हाला. त्यामुळे 100% अतिशय जबरदस्त हा सेवा आणि उपाय आहे, तो करून बघा आणि नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.